नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashree home and lifestyle आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा माहेरची यात्रा या निमित्त आहे. तर मी यात्रेचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आम्ही यात्रेमध्ये काय मजा मस्ती करतो तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया.
गावाला जाताना या दोघांची मस्ती पहा कशा प्रकारे गाण्यावरती छान असा डान्स करत आहे. त्यांना आता सध्या डान्स करायचं वेड लागलेला आहे खूप. घरी गेल्यानंतर सर्व भाच्यांना मी पाणीपुरीची पार्टी दिली होती. तर त्यांना पाणीपुरी खूप अशी आवडते. तर मी आधीच तयारी थोडीशी करून घेऊन गेली होती व तिथे गेल्यावरती छान अशी त्यांना पाणीपुरीची पार्टी दिली. खूप आवडीने आवडीने त्यांनी पाणीपुरी खाल्लेली होती. तर सर्वांनाच खूप अशी छान अशी आवडलेली आहे.
आणि तू मध्ये इड घाल नको, ती येत नाही तू मग तीच येते.
शंभूला दे. शंभू या. झालं का?
नाही मी हाय.
झालं सगळे?
आणि सगळे आखी
अगं कोण वाजवतं रे शंभू?
हा.
या की खायला शंभू.
नाही हाय बसले.
गावाकडे गेल्यानंतर अशा प्रकारे सकाळची छान अशी सुरुवात होते. पक्ष्यांचा किलबिलाट व छान असा हा सूर्य, एकदम फ्रेश असं वातावरण असतं गावाकडे. तर नक्कीच हा व्हिडिओ मी नक्की गेल्यावरती शूट करून ठेवते. खूप छान असं वातावरण गावाकडे असतं. आज हनुमान जयंतीला यात्रा असते, तर सकाळचेच सर्वजण गेलेली होते हनुमान जयंतीला व आमचा छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला होता. तर आमच्या इकडे सुवासिनी घालतात, तर त्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. मी व आईने मिळून, आमच्या दोघींनी मिळून छान असं चुलीवरती पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. तर लवकरच केला होता, कारण बाळांमुळे नंतर जमत नाही. तर बाळी झोपली होती, तर पटपट असं चुलीवरती पटकन तयार करून घेतला. तर छान असे पुरण, भजी व कुरडई व छान अशी कटाची आमटी केलेली होती. आमटी तर खूप छान अशी झालेली होती व तुम्ही तरीही पाक खूप भारी असे आलेले आहे, तेवढीच चविष्टही झाली होती. तर चुलीवरचं जे आपण जेवण बनवतो ते अगदी न चविष्ट असे होतं. तर आम्ही अशा प्रकारे काही कार्यक्रम असेल तर चुलीवरती छान असा स्वयंपाक करून घेतो. पुरणपोळ्याही नंतरनी ऊन आल्यामुळे घरामध्ये केलेलं होतं. तर छान अशा टम्म फुगलेल्या गरमागरम पुरणपोळ्या कोणाला आवडतात तेही नक्की कमेंट करून सांगा. आमचा स्वयंपाक कसा झाला तेही कमेंट करून नक्की सांगा.
आणि आमचा पिलू उठलं. ए पिला, पिल्ला इकडे बघ की चिवताय बघतोय वय आमचं पिल्लू चिवताय बघतोय खड.
तर गावामध्ये हनुमानांचं मंदिर आहे, तर ते छान असं आज हनुमान जयंतीमुळे सजवलेलं होतं व सकाळचेच हनुमान जयंती सेलिब्रेशन केलेलं होतं. तर त्यानंतर अकरा बाराच्या दरम्यान आम्ही गावामध्ये देवीची ओटी भरण्यासाठी गेलेलो होतो. तर पूर्ण स्वयंपाकही झालेला होता.
बाबडू ओ नैनीच्या नैनीच्या याच्यातून दिसता नाही वे तो. अयो दादा.
हा, दिसला दिसला दादा दिसला.
आमच्या गावची ग्रामदेवी सटवाई माता, तर आज यात्रेनिमित्त तिथे ओटी भरली जाते.
त्यांना आता नुसता बू बघायचा. हा.
ए, कुत्र्याच्या कुठं पाया
<laughs> ती बी देव बाप्पाच आहे म्हणा आजे. थांबाय, पडू दे पडू दे पडू दे.
ए चावल बिवल बाया. ए साक्षी, हात नको लावू.
दे बाप्पा. ए!
लवकर या लग्नाला, सातला लग्न चालू होतं कंप्लीट.
त्यानंतर सर्व भाच्या व भाचे मिळून मस्ती करण्यासाठी गावामध्ये गेलेले होते. यात्रा म्हटलं की लहान मुलांचं अशा प्रकारे मजा मस्ती चालूच राहते. तर पहा कशा प्रकारे ते मजा मस्ती घालत आहेत ते. तर संध्याकाळी इथे देवांचे लग्न लागले जातात. तर अशा प्रकारे पालखी काढून ती गावातील महादेवाच्या मंदिरापर्यंत नेऊन भेटून आणली जाते व त्यानंतरच लग्न सोहळा सुरू होतो. तर ही प्रथा खूप दिवसापासून चालू आहे. तर अशा प्रकारे दरवर्षीच केली जाते व यावर्षी मी तुम्हाला लग्नही अगदी जवळून दाखवणार आहे.
पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी सर्व आले का? लग्नाला सुरुवात करायची. शुभमंगले सावधान, श्री गणनायकं देवा तुझी करे अजब देवा मोडो पुष्पा
पिल्या. खाऊ नको पिल्लू, सांग.
शुभमंगल सावधान.
यात्रा म्हटलं की सर्वांच्या गाठीभेटी होतात. तर इथे मा आईची व माझ्या बहिणींच्या मैत्रिणी खूप दिवसातून भेटल्या, तर त्यांच्या खूप साऱ्या अशा गप्पा चालू होत्या. तर यात्रा ही यासाठीच असते, तर सर्वांच्या गाठीभेटी व सर्वांची भेट व्हावी यासाठीच.
आता लावून लावून कट्टाळली होय.
अगं त्या दिवशी पाय नेलं बाजारला, पाच सहा किलो गेलं, बाकी तसं चांगलं. चल झोपायला.
या.
त्यांचा तमाशा एकच नंबर.
अरे अरे पडशील, गाणं लागले नाचा. ननू, ए ननू, गाणं लागले गावात नाचा. हा.
पुन्हा निघताना आईस्क्रीम पार्टी करून निघालेलो होतं. तर ब्लॉग कसा वाटला तो नक्की आम्हाला कमेंट करून सांगा व चॅनेलवर नवीन असताल सबस्क्राईब करा.